समोर बघताय तलो समोर बघताय तुम्ही तलोजा एम I D सीमध्ये आता सध्या पडगे फाट्याजवळच एक ट्रक, जी तेलाची ट्रक आहे, आतमध्ये राई तेल आहे, त्याला भीषण आग लागलेली आहे. गाडी आहे, टँक कंटेनर आहे तो. आणि अद्यापही कुठली जी फायर ब्रिगेड गाडी आहे ती कुठली आली नाही आहे. गेल्या अर्धा तास झाली गाडी जळते, पण अजूनपर्यंत पोलीस यंत्रणा बघता तुम्ही समोरच आहे आणि फा फायर फायर ब्रिगेडला वारंवार हे प्रयत्न करत आहेत. सध्या तरी कुठलीही फायर ब्रिगेडची जी एम I D सीमध्ये यंत्रणा आहे ती आली नाही आहे आणि शक्यता आग जी आहे ती भीषण आग वाढण्याची शक्यता आहे. तर मी Somnath Khilare, Taloja M I D C, Maharashtracha Aarsa News. आणि सध्या पाहायला गेलं तर खूप मोठा एकदा तर ब्लास्ट होण्याची शक्यता आहे, कारण आतमध्ये राई तेल आहे त्या गाडीमध्ये आणि समोर बघता तुम्ही कंटेनर आणि यंत्रणा कुठे कुठेतरी कमी पडते, कारण फायर ब्रिगेडची जवळ असताना गाडी आता ही सध्या इथं ही आता बघता फायर ब्रिगेडची गाडी गेल्या पंधरा ते वीस मिनिटामध्ये इथं पोहोचलेली आहे आणि वारंवार या प्रयत्नातून ही ती गाडी आलेली आहे इकडं आणि सध्या इथं ब्लास्ट होण्याची सुद्धा शक्यता. अमोल गाडी पुढे समोर बघता फायर ब्रिगेडची गाडी आलेली आहे आणि भीषण आग लागलेली आहे गाडीला. आणि पोलीस यंत्रणा पण खूप त्यांचं लक्ष आहे आणि ते काम करत आहे सध्या तरी. आणि पाहायला गेलं तर खूप आणि ट्रॉफिक्सवाले सुद्धा आहेत आणि खूप त्यांचं प्रयत्न चालू आहेत की आगीच्या शर्तीवर नियंत्रण मिळवायचं. खूप अशी अशी आणि आग अशी आटोक्यात आणण्यासाठी हे प्रयत्न करत आहेत, वारंवार प्रयत्न करत आहेत. आणि आणि पाहायला गेलं तर त्या कंटेनरमध्ये राईचं तेल असं सांगण्यात येत आहे. पोलीस यंत्रणा तलोजा एम I D सीमधील आणि ट्रॉफिक्सवाले तलोजा एम I D सीमधील हे सातत्याने प्रेम प्रयत्न करत आहेत की गाडी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि प्रयत्न चालू झालेला आहे. आपण लाईव्ह दृश्य बघताय. पुढे काय फायर ब्रिगेडवाले आले आणि त्यांच्या सातत्याने प्रयत्न सातत्याने त्यांचा प्रयत्न चालू आहे. लाईव्ह दृश्य बघतो आपण तलोजा एम I D सीमधले एका कंटेनरमध्ये आगीच्या कंटेनरला आग लागली आणि त्याच्यामध्ये राई तेल असं सांगण्यात येत आहे आणि गाडी फुल भरलेली आहे ती गाडी आणि पोलिसांचं पण तसंच लक्ष आणि ट्रॉफिकवाल्याचं पण तसंच लक्ष आहे इकडे. आणि तलोजा एम I D सीमध्ये पडगे फाट्याजवळ ही आग आहे आणि आग आता नियंत्रणमध्ये आलेली आहे. सातत्याने प्रयत्न जे अग्निशमन दल आहेत ते करत आहेत.
आटोक्याच्या प्रयत्नानंतर आग अशी आटोक्यात आलेली आहे कडोकड प्रयत्नानंतर आणि अग्निशमन दल त्यांचं काम करतात. तलोजा एमआयडीसी मधील अग्निशमन दल आहे आणि त्यांचं काम करत आहे. आणि आतमध्ये आगीचा प्रभाव अजून वाढलाय का त्या हिशोबाने ते प्रयत्न करत आहेत, कारण कंटेनर हा झाकला गेलेला आहे. टोटली आग तशी आटोक्यात आलेली आहे, पण अद्यापही पाहायला गेलं तर आतमध्ये आग लागली का नाही किंवा आतमध्ये आतमध्ये खूप मोठी अशी भीषण आग होती, पण आतमध्ये सध्या कंटेनरमध्ये काय झालेलं आहे त्याचा सातत्याने प्रयत्न चालू आहे. त्याच्यावर ते पाणी मारले जाते ते थंड करण्यासाठी. आणि हे तलाज तलोजा एमआयडीसीमध्ये दिवाळीच्या क्षणाच्या दिवशीच ही आग लागलेली आहे या कंटेनरला. आणि प्रयत्न ट्रॉफिकवाले सुद्धा आणि तिथले जे पोलीस यंत्रणा आहे ती सुद्धा जे तिथले जे नागरिक चालले त्यांना सातत्याने त्यांना सांगते की इकडून जाऊ नका, कारण इथं खूप मोठा त्रास होणार आहे. किधर जाना है, किधर जाना है, उधर जाना. आग आग आटोक्यात आलेली आहे. पोलीस यंत्रणाचं खूप मोठं योगदान. सातत्याने पोलीस सांगतात की इकडून कुठली गाडी आणू नका आणि प्रयत्न तेच चालू आहे त्यांचा वारंवार.